नमस्कार, आपण प्रदूषण या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण 10 ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. प्रदूषण. प्रदूषण ही आजच्या काळातील एक गंभीर समस्या आहे. वायू प्रदूषण, जलप्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण हे प्रदूषणाचे तीन मुख्य प्रकार आहेत. वाढती लोकसंख्या, वृक्षतोड, औद्योगिक कचरा अशा कारणांमुळे प्रदूषण वाढते. गाड्यांचे धूर, कारखान्यातील धूर, प्लास्टिक जाळल्यामुळे हवेचे प्रदूषण होते. रसायने, औद्योगिक कचरा, प्लास्टिक कचरा यामुळे जलप्रदूषण होते. वाढत्या वाहनामुळे, कारखान्यामुळे, लाऊडस्पीकरच्या मोठ्या आवाजामुळे ध्वनी प्रदूषण वाढते. प्रदूषणामुळे पृथ्वीवरील मनुष्य, प्राणी, पक्षी, कीटक, वनस्पती इत्यादी सर्वांवर परिणाम होतो. प्रदूषणामुळे रक्तदाब वाढणे, डोकेदुखी, पोटाचे विकार होऊ शकतात. अधिकाधिक झाडे लावणे आणि जंगलतोड टाळणे हे प्रदूषणावर नियंत्रण होण्यास मदत करू शकते. प्रदूषण रोखणे ही सर्वांची जबाबदारी आहे.